नमस्कार, मी आज तुम्हाला मंडूक आसन करून दाखवणार आहे. मंडूक म्हणजे बेडूक. मंडूक आसन केल्याने ओटीपोटावर दाब पडतो, त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता या समस्या राहत नाही. तसेच पोट चांगले साफ होते. मंडूक आसन केल्याने ॲसिडिटी होत नाही. तसेच मंडूक आसनाचे खूप फायदे आहे. मंडूक आसन केल्याने किडनी स्टोनसुद्धा होत नाही. तर मंडूक आसन कसे करायचे ते दाखवतो. बघा, वज्रासनामध्ये बसायचं याप्रमाणे. दोन्ही हाताच्या मुठी अंगठे असे करायचे, पूर्ण दाबायचं आणि मध्ये चार बोटाचं अंतर ठेवायचं. या ठिकाणी मध्ये चार बोटाचं अंतर ठेवायचं. दोन्ही मुठी मुठी आपल्याकडे असे पोटाकडे करायच्या, ओटी पोटात ठेवायच्या आणि पूर्ण श्वास घ्यायचा. पूर्ण श्वास घेतल्यानंतर कमरेतून असं वाकायचं आणि खाली आल्यानंतर श्वास श्वास नॉर्मल ठेवायचा. या आसनामध्ये ओटीपोटावर खूप दाब पडलेला आहे, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. तसेच विषारी गॅस पण रिलीज होतो. पोट फुगणे अशा समस्या होत नाही. तसेच ओटीपोटावर चांगला दाब पडल्यामुळे पेनक्रियाज सक्रिय होते. पेनक्रियाज ही जिव्हाळीची ग्रंथी आहे, जिच्यामुळे आपला डायबिटीज कंट्रोल होतो. एक मिनिट थांबल्यानंतर श्वास घेत याप्रमाणे मंडूक आसन होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.